हे देऊन द्या.
भारत माता की जय, भारत माता की जय. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. नोंदणी पुस्तिका नोंदणी पुस्तिका नाक्यावर वाटप झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मोकळे.
सकाळी एक कामगार ताकदीने या ठिकाणी आपण मागणी केली आणि आपण आवाज उठवल्यामुळं आज जवळपास तीस कामगार आलेले सगळ्या कामगारांना आज नाका पुस्तिका या ठिकाणी वाटप करण्यात आली.
ते दाखवा ना.
त्यामुळं कामगार आयुक्त कार्यालय यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बरं जी, बऱ्याच दिवसापासून रखडलेले काम, कामगारांना न्याय भेटत नाही.
दीड वर्षापासून
तुमच्या संघटनेपासून न्याय भेटला, काय काय सांगा
तुमच्या संघटनेमुळे न्याय भेटला.
हा संघटनेचा न्याय म्हणता येणार नाही, हे खरं कामगारांचं यश आहे. त्या कामगारांच्या नशिबात ते आज आज होतं, आज त्यांना ते मिळालं, त्यात आनंद आहे आम्हाला. आणि हे आज यांच्यापर्यंतच नाही, प्रत्येक नाक्यातल्या प्रत्येक कामगारापर्यंत हे कार्ड गेलं पाहिजे, हे आमच्या संघटनेची अपेक्षा आहे.
बरे, नाका पुस्तकाचा फायदा काय कामगारांना?
या नाका पुस्तिकाचा फायदा फक्त एकच होणार आहे की यांना एक मालक नाही, सातत्याने यांचा मालक बदलत राहतो आणि यांना कुणीही प्रमाणपत्र त्या ठिकाणी नव्वद दिवसाचं देत नाही, त्यामुळे तो नोंदणीपासून वंचित आहे आणि तो वंचित राहू नये, त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी वंचित राहू नये म्हणून ह्या पुस्तिकाचा फायदा त्यांना आता यापुढे होणार आहे आणि अगदी मोफत त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे.
बरं, शहराभरामध्ये हजारो कामगार आहे, त्यांना त्यांच्याकडे नाका पुस्तकं नाही, तुमच्या का संघटनेकडून काय त्यांना म- मदत करता येईल?
आम्ही आता पूर्ण नाक्या नाक्यावर मेळावे घेऊन त्यांचा एक मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित करणार आहोत आणि त्या मेळाव्यामध्ये मोफत त्यांना मार्गदर्शन करून मोफत त्यांना पुस्तिका मिळवून देण्यासाठी संघटना प्रयत्न करणार आहे.
आपलं नाव?
महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना व स्वराज्य असंघटित कामगार संघटनेच्या वतीने माननीय उपायुक्त साहेब माननीय राऊत साहेबांची आज आम्ही भेट घेतली. कामगार आमच्यासोबत जे आज दिसत आहे तुम्हाला ते कामगार हे नाका कामगार आहेत. यांच्यासाठी मंडळाने एक पुस्तिका त्यांच्या नोंदणीसाठी काढलेली आहे. ती पुस्तिका कामगारांपर्यंत पोहोचावी त्यासाठी संघटना सातत्याने दीड वर्षापासून प्रयत्न करीत आहे. पण कामगार उपायुक्त कार्यालय त्याच्यामधून वेळ काढूची भूमिका त्यावेळेस वारंवार घेत होती. तीन वेळा आम्ही निवेदन त्यासाठी दिलेलं आहे आणि पुस्तिका छापलेल्या असताना त्या केवळ धूळखात कार्यालयामध्ये पडलेल्या होत्या, पण पुस्तिका आम्ही छापल्या नाही. पुस्तिका छापल्याच्या नंतर आम्ही कामगारांना ते वाटप करू असं त्यांचं म्हणणं होतं. तर मग संघटना म्हणून आम्ही त्यांना प्रत्येकी एक एक हजार रुपये असे दोन हजार रुपये त्यांना जे काही आम्ही त्या ठिकाणी दिला की तुम्ही ती पुस्तिका वाट छापा आणि ती कामगारापर्यंत पोहोचती करा, पण त्यांना कुठलंही त्याबद्दलची सहानुभूती वाटली नाही. शेवटी कामगार नाक्यावर आम्ही सौर सर्वेक्षण केलं आणि त्याच्यामधून असं निष्पन्न झालं की जवळपास सत्तर टक्के हा खरा कामगार त्या योजनेपासून वंचित आहे. आज आपल्या शहरामध्ये जवळपास या दोन वर्षात तेरा चौदा ते पंधरा कामगारांच्या कामाच्या ठिकाणी अपघात झालेला आहे. केवळ नोंदणी नसल्यामुळं त्या योजनेपासून ते वंचित आहेत. आज जर त्या कामगारांची नोंदणी असती तर त्या घरातल्या त्या कुटुंबाला जवळपास पाच लाख चौतीस हजार रुपयाचा त्या ठिकाणी त्यांना फायदा झाला असता. त्यांच्यासाठी ती विमा योजना आहे, शिक्षणासाठी योजना आहे, पण ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्याशी काही घेणं देणं नाही असे सरळ सरळ म्हणायला काही हरकत नाही.
बरं, जे कामगाराची पिळवणूक व्हायला लागली, ते किती कामगार आहे आपल्या शहरामध्ये?
आपल्या शहरामध्ये प्रत्येक नाक्यावर जर आपण एक सर्वे केला तर साधारण पंचवीस तीस हजार कामगार या ठिकाणी नाक्यावर काम करतायत. आज त्यांना रोज रोटी पूर्ण रोजची भेटतच नाही. आज एक मालक, उद्या एक मालक, परवा एक मालक अशी त्यांची स्थिती आहे आणि रोज त्यांच्या हाताला काम भेटेल का नाही ही एक त्यांच्याबद्दलची शंका आहे. आणि त्यांना काम सातत्याचं नसल्यामुळं केवळ मंडळाने त्यांच्यासाठी ती पुस्तिका काढली की नव्वद दिवस हे कामाचं कुठून सर्टिफिकेट ते घेऊ शकत नाही किंवा त्यांना कॉन्ट्रॅक्टर कुणी देऊ शकत नाही, मालक कुणी देऊ शकत नाही, त्यासाठी त्यांनी ती पुस्तिका काढली आणि ती पुस्तिका कामगारापर्यंत पोहोचण्यासाठी आज त्यांना दीड वर्षाचा कालावधी त्या ठिकाणी लागलेला आहे.
उपायुक्ताला भेटलेत, काय आश्वासन दिलं तुम्हाला?
उपायुक्तांना भेटल्याच्या नंतर सांगितलं की ते आम्ही तात्काळ तुम्हाला ते वाटप करू. काही पण वीस पंचवीस लोकांना वाटप केलं, पण एकच दिवस त्यांनी कॅम्प लावला आणि दुसऱ्या दिवशीपासून खरं त्यांना आम्ही म्हटलं होतं की तुम्ही सातत्याने तो कॅम्प चालू ठेवा.